नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
2 दिवसात पूर्ण क्षमतेने पाणी माडग्याळ उमदीपर्यंत सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. दुपारी 12 वाजल्यापासून जिल्हाधिकारी यांच्या मनाई आदेश असतानाही, कायदेशीर बंदी असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुनील पवार नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी पाण्याच्या आंदोलनासाठी घोलेश्वर फाटा इथे जमले होते. त्या ठिकाणी म्हैसाळ योजनेचे अधिकारी प्रफुल्ल वाघमारे, सुहास पवार, श्री चव्हाण यांच्यासमोर शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. आदरणीय DYSP Salunkhe व जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बिजली व म्हैसाळ योजनेचे मुख्य अधिकारी सचिन पवार यांच्या सूचनेनुसार व आचारसंहिता, मनाई आदेश यांचा मान ठेवून आम्ही शेतकरी व अधिकारी यांच्यात चर्चा घडवून आणली. श्री सचिन पवार यांनी फोनवरून 2 दिवसात पूर्ण क्षमतेने पाणी माडग्याळ उमदीपर्यंत सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतल्याची घोषणा केली.